झालं झालं, जेवण झालं विजय दादा. तुम्ही जेवले का? बरे आहे का? दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा विजय दादा. तुम्ही जेवले का? तब्येत कशी आहे? माझं जेवण झालं, तुम्ही जेवले का सांगा. दिदू मला खुर्ची. नमस्कार ओ my, नमस्कार ओ my, स्वागत आहे ओ my. जेवले का? 3 number like done, thank you. मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण? कसे आहात तुम्ही? जेवण झालं तुमचं? आई ग. आत्तू कॅडबरी, मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. जेवण नाही झालं आत्तू. हो का? का बरं हो माय, का नाही जेवले? आकाश कंदील छान आहे का विजय दादा? जेवण का बरं नाही झाले हो विजय दादा? जेवण करा ना माय. का नाही जेवले? अमित दादा, स्वागत आहे तुमचं. अमित भैया, खाना हो गया क्या भैया? जेवण चलेगा तुम्हारा? हाँ, मेरा खाना हो गया भैया, आपका हो गया? हाय गायत्री ताई, स्वागत आहे तुमचं. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी ताई. तुम्हाला माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा तुम्हाला दिवाळीच्या अगदी मनापासून. कशी आहे तब्येत गायत्री ताई? लाईक डन, thank you ताई, तुमचं लाईक भेटलं, मनापासून धन्यवाद. जेवल्या का ताई? तब्येत कशी आहे तुमची? झालं का जेवण? हे कॅमेरा बंद होत नाही आणि चालू होत नाही लवकर. बंद केला तर चालू होत नाही माय. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद गायत्री ताई. तुम्हाला, तुमच्या परिवाराला माझ्या परिवाराकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप छान आहे. अरे वा. शीतलताई, श्री स्वामी समर्थ. शीतलताई, स्वागत आहे तुमचं. जेवल्या का शीतलताई? कशी आहे तब्येत? तुम्हाला माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा दीपावलीच्या. आत्तू बोला विजय दादा. गायत्री ताई, मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. शीतलताई, सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद गायत्री ताई. जय भीम, जय भीम शीतलताई. छान आहे आतू. अरे वा विजय दादा, धन्यवाद, धन्यवाद विजय दादा.
आणि खाना हो गया आपका? हाँ, मेरा हो गया अमित भैया खाना. आपका हो गया क्या भैया? हर हर महादेव, हर हर महादेव. शीतलताई, गायत्री ताई मस्त आणि स्वस्त आहे, कामात व्यस्त. अरे बापरे, मग पण तसंच झालं, वेळच नव्हता अहो कुणाच्या लाईव्हला जायला. फराळाचं वगैरे बनवायचं काम चालू होतं, त्याच्यामुळं हो माय. आणि गायत्री दीदी, ॲडव्हान्समध्ये का माझ्याकडून हॅपी दीपावली सर्वांना. विजेता म्हणता, गायत्री ताई म्हणता सपोर्टिंग कमेंट, thank you Gayatri ताई. प्रदीप दादा आलेत. नमस्कार, नमस्कार प्रदीप दादा, स्वागत आहे तुमचं. जेवले का प्रदीप दादा? कसे आहात तुम्ही? दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम, दिल से दिल तक क्रांतिकारी जय भीम. भगत दादा, स्वागत आहे. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला. हमारा तो खाना हो गया. अरे वा कुमार भैया, कैसे आप? दीपावली आणि लाईक डन केलं बरं का, लाईक केलं बरं का, मनापासून धन्यवाद हो माय, खूप खूप धन्यवाद बरं लाईक डन केल्याबद्दल प्रदीप दादा. गायत्री ताई म्हणता हॅपी दीपावली दादा. गायत्री ताई म्हणता शीतलताई मनापासून धन्यवाद. गायत्री ताई खूप खूप धन्यवाद. प्रदीप दादा, नाही ताई, अजून नाही झालं जेवण. का बरं माय, लय उशीर झाला. हे चांगलं आहे का बल्ब? बघा आपलं आकाशकंदील छान आहे का? स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवर. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोमल ताई, जेवण झालं का? हो, माझं जेवण झालं. तुम्ही जेवले का? कशा आहेत तब्येत भाऊ तुमची? भाऊच आहे ना भाऊ, स्वागत आहे तुमचं. जेवले? तब्येत बरी का? तुमचं झालं का जेवण ताई? हो प्रदीप दादा, माझं जेवण झालं. माझं लवकरच जेवण होतं. कोमल ताई, काय चाललं? मजेत आहे का? झालं का जेवण? कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवर, खूप खूप स्वागत. बोला सर्वांनी. <clears throat> Pradeep दादा, आता जेवण झालं माय. भगत दादा म्हणतात नंबर 6 लाईक डन. Thank you दादा, thank you, अगदी मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भगत दादा, भाजी काय खाल्ली? जेवले का? तोंड आलं माझं. कांदा वगैरे काही खाल्ला का लगेच तोंड येऊन जातं. बोला प्रदीप दादा, कोमलताई बोला, स्वागत आहे तुमचं. बोला बोला सर्वांनी बोला, लाईव्हला लाईक करा. ताई, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. बरं बरं दादा, तुम्हाला सुद्धा माझ्या परिवाराकडून दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुमचं जेवण झालं का? तब्येत कशी आहे सांगा बरं दादा. आणि आमच्याकडे ताई 11-12 वाजता जेवतात ताई. अरे बापरे, 11-12 वाजता? नाही हो माय, एवढ्या उशिरा कुठं? एवढ्या उशिरा तर जेवण नाही जाणार माय.
अचानक ते नाही इकडं अचानक होतं. अचानक.
एवढ्या उशिरा कसं जेवायचं माय?
8 number like done. Thank you दादा, thank you. कोमलताई आले आहेत का? दादा आहेत सांगा मला एकदा. कोमल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादा आहेत का ताई आहेत? बोला बोला बोला. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बुद्धाच्या धम्मामध्ये समतेचं पीक. ताई पुण्यामध्ये सगळं तसंच आहे जेवणाचा टायमिंग. बापरे, एवढं उशिरा नको बाबा, मला तर जेवणच जाणार नाही. प्रदीप दादा जेवण झालं ताई एकदा ना भूक लागली आहे ना ताई, पुन्हा जेवण जेवत आहे, जेवायला या. बरं बरं, जेवा जेवा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. प्रदीप दादा तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला. प्रदीप दादा तुमचं गाव कोणतं हो? आणि भगत दादा आलेत. जेवण झालं का? दिवाळीचं जेवण झालं? हो, सगळं झालं दिवाळीचं. आंबा दादा स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण? कसे आहात तुम्ही? तुमच्या परिवाराला माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा दीपावलीच्या. आंबा दादा, ज्योतिराम दादा हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा. ज्योतिराम दादा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. कशा आहे तब्येत, बरे आहेत का? माझ्या परिवाराकडून ज्योतिराम दादा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडी. अरे बापरे, हो का? स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं कोमलताई. सर्व मित्र परिवारांना दिवाळीच्या शुभेच्छा अंबादास दादा म्हणताय. Thank you, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद अंबादास दादा. जेवले का अंबादास दादा? ए आरडाओरडा नका करू ना माय. बोला बोला ज्योतिराम दादा बोला. ताई पुण्यामध्ये मी मुळशीचा आहे. मुळशी अगं बाई, हो का? माझी बहीण आहे ना पुण्याला. माझी बहीण पुण्यालाच राहते प्रदीप दादा. आणि आंबा दादा जेवले का हो तुम्ही? ज्योतिराम दादा जेवले का? तब्येत कशी तुमची ज्योतिराम दादा, आंबा दादा? बोलत राहा. Sorry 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 ताई, पुण्यामध्ये मी मुळशीचा आहे. आवाज बंद होता ना माय, सॉरी. माझी बहीण तिकडाचीच आहे बरं का. माझी बहीण म्हणजे पुण्यालाच राहते प्रदीप दादा. सॉरी बरं माय. प्रदीप दादा काय चाललं बाकी, मजेत?
हो का ताई, पुण्यामध्ये कुठे आहे? पुण्याच्या म्हणजे अलीकडे आपलं चाकण तळेगाव नाही का? तळेगाव, तळेगाव माहिती आहे का तुम्हाला तळेगाव? तळेगावच्या तिकडे राहते. तळेगावमध्ये. कॅमेरा बंद होत नाही रवा. पैवान वडे काय नो. ताई या कधी मुळशीला फिरायला. बरं बरं, नक्कीच नक्कीच. कधी आलो तर येऊ हो प्रदीप दादा, नक्की येऊ. कधी जर आलो ना नक्की येऊ आम्ही. मी पण पुण्यात राहतो. हो का? अरे वा, दादा पण पुण्यातच राहतात. पुण्यात कुठे राहतात तुम्ही? पुण्यातच राहतो. पुण्यात कुठे राहतात तुम्ही? बोला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तळेगाव दाभाडे, हा तळेगाव दाभाडे. अलीकडे इंदुरी बघा, इंदुरी, तळेगाव इंदुरी म्हणून गाव आहे तिथं. प्रदीप दादा, इंदुरी म्हणून आहे तिथं. बोला, सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. लोणावळा, तळेगाव, देहू रोड, सोमटणे फाटा संग सगळं माहिती आहे मला. हो का? माहिती ताई मला. हो का प्रदीप दादा? अरे वा. आता मला तरी नाही एवढं माहिती. आता ते राहिलंय तिकडं, मी जात असते कधी मध्ये. आप्पा दादा नमस्कार दीदी. नमस्कार हो आप्पा दादा. जेवले का? तब्येत बरी का आप्पा दादा? कशा आहात हो माय तुम्ही? तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या परिवाराकडून बरं, तुमच्या परिवाराला. बोला बोला आप्पा दादा बोला. छान छान आहे दीदी. अरे वा वा वा, मज्जा मज्जा मग मज्जा हो माय मग आप्पा दादा. इंदुरीमध्ये ताई आमचे पाहुणे आहेत. हो का? असेल असेल. आता मला काय माहिती नाही. आता तिथं नेमकं माझी बहीण राहते, आपल्याला काय एवढं माहिती नाही. आप्पा दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी अगदी मनापासून धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. असेल बरं का प्रदीप दादा, आता मलाच माहित नाही. आता आपणच तिकडे कधी गेले तर पाहुणेच असतो. कधी तर जाणं होत नाही बरं का, आपण काही कामानिमित्तानेच नाही का गेलं तर असं. दादू बोलू नको, इकडे आवाज येतो. बोला बोला आपा दादा बोला, बाकीचं काय चाललंय मग?
बोला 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 सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांचं स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी बोला. लाईव्हला लाईक करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा. डाळीच्या पुड्या खाल्ल्या आम्ही, इथं बसलो होतो मगाशी. ताई, मावळमध्ये आमचे भरपूर पाहुणे आहेत हो ना? असं असं असतील असतील असतील. आता मला तिकडचं काहीच माहिती नाही. मावळ जिल्हा आहे ना? आहे ना? दीदी, तुमचे जेवण झाले का हो? आपा दादा, माझं जेवण झालं. तुम्ही जेवले का आपा दादा? मी जेवले माई लवकरच. तुमचे झाले ना आपा दादा जेवण? हो, अरे वा, काय होतं जेवायला आज आपा दादा? ताई, आमच्याकडे आला तर पाहुणे म्हणून नका येऊ, एक बहीण म्हणून या. बरं बरं, चालतंय चालतंय प्रदीप दादा. <laughs> धन्यवाद हो माय, धन्यवाद धन्यवाद <laughs> धन्यवाद हो माय. प्रदीप दादा, thank you. नक्कीच नक्कीच. कविता ताई, जय भीम हो माय, जय भीम हो. निकम दादा, जय भीम हो माय, जय भीम जय भीम. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. झालं का जेवण? दीपावलीच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा अगदी मनापासून. कशी आहे तब्येत निकम दादा? सुट्ट्या लागल्या का नाही तुम्हाला तुमच्या ड्युटीला? कशा आहे ताई तुम्ही? जेवण केलं का हो माय? केलं केलं, जेवण केलं माय. काम करू करू पुसकट पडले, आता बरं आहे. आता बरं आहे हो माय. ताई, मावळ तालुका आहे, जिल्हा पुणे आहे हो का? हा, मावळ तालुका आहे. हा, तालुका मावळ, जिल्हा पुणे, बरोबर. मावळ तालुक्यातच आहे मग माझी बहीण, बरोबर. तुम्हाला पुणा जिल्हा आहे, बरोबर. जिल्हा खूप मोठा आहे ना? बरोबर बरोबर. ती मावळ तालुक्यातच राहते मग. इंदुरीच्या पुढं काय जांभवडे म्हणून गाव आहे तिथं. किती जोरात तो आटोंबा वाजला, बापरे. लावू नको आता गोल्या, लय मारण मी, मला लय धडधड होती. लय जोरात आवाज आला बरं, मी तर लगेच म्यूटच केला रपकन.
बोला निकम दादा, जेवले का? तब्येत बरी का निकम दादा? का म्हणून बोलावं निकम दादा? Bye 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 bye. Nikam दादा कुठे गेले आज? ताई, चंद्रकांत दादा कुठं आहे? येत नाही का? येतील येतील, आता एक दोन दिवसांनी येतील ते. सकाळी आले होते. त्यांचं काय होऊ राहिलं, त्यांनी त्या कमी नेटचा बॅलन्स टाकेला होता. त्यांनी जोडीदाराकडे पैसे दिले टाकायला, त्यांनी टाकला कमी नेटचा बॅलन्स. त्यांचा नेटचा बॅलन्स लवकरच संपतोय. आता 20-21 तारखेला ते संपणार होता. मग त्यांनी नेट पॅक टाकला का फुल, मग येत जातील ते मोठं बॅलन्स टाकल्यावर. असं निकम दादा बोलले माझ्याशी. 2-3 दिवसांनी होईन आता बंद. मग नवीन टाकावं लागेल त्यांना रिचार्ज. त्यांनी एक जणाकडे पैसे दिले, ते कमी रिचार्ज मारला. कमी रिचार्ज मारल्यामुळे, ओके ओके ताई, हा कमी रिचार्ज मारल्यामुळं त्यांना नेटच भेटत नाही लवकर, संपून जातं लवकरच असं. निकम दादा, आकाश कंदील कसा आहे सांगा बरं का. आता ते पांढरा दिसत असेल, छान आहे का? ताई, पब्लिक कमी दिसते आज. हो, दिवाळीचं फराळाचं खायला गेले असतील. <laughs> पब्लिक कमी दिसते आज. आज पब्लिक फराळाचं करत असन, फटाके वाजवत असल. 2-3 दिवस आता तेच राहील. येतील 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 थोड्या वेळाने, फटाके वाजून झाल्याच्या नंतर. बरोबर आहे की नाही? फराळाचं बनवून झालं का किंवा मग खाऊन झालं का किंवा मग फटाके वाजून झाले का मग येतील. खूप छान आहे ताई. Thank you Nikam दादा. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा निकम दादा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. बोला बोला, सर्वांनी बोला. लाईव्हला लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. मी काय लवकरच बंद करणार आहे आता. जय काल भैरव, जय काल भैरव. संजय दादा, स्वागत आहे तुमचं. जेवले का संजय दादा? कशी माझी तब्येत? दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला माझ्या परिवाराकडून. कविता तायडे नमस्कार. नमस्कार ओ my, जय भीम, जय भीम ओ my, जय भीम, जय भीम. स्वागत आहे तुमचं. जेवले का तुम्ही? जेवले का दादा? सर्वांना नमस्कार म्हणताय आपले संजू दादा. जेवण झालं का माय? 12 नंबर लाईक डन केल्याबद्दल नाचो. ढिंचाक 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 गणपती हनुमान. अरे वा, धन्यवाद धन्यवाद संजय दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. सियाराम सीताराम, खूप खूप धन्यवाद दादा. सपोर्टिंग कमेंटसाठी अगदी मनापासून धन्यवाद संजय दादा. संजय दादा, एवढं आहे पण तुमच्यावर सगळे नाराज होतात बरं का, तुम्ही लावीला नाही दिसले तर. आप्पा दादा supporting comment thank you. Sanjay दादा सपोर्टिंग कमेंट thank you. तुम्ही लावीला नाही आले तर बहिणी लय नाराज होतात बरं तुमच्यावर, लय हक्काने नाराज होत्या सगळ्याच बहिणी पण. हा, खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद संजय दादा. आप्पा दादा, मनापासून धन्यवाद. तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर आप्पा दादा. मनापासून धन्यवाद आप्पा दादा. संजय दादा, मनापासून धन्यवाद. आप्पा दादा, मनापासून धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. आज काय लवकरच बंद करणार आहे संजय दादा, आप्पा दादा आणि आपले प्रदीप दादा. Thank you, thank you, thank you दादा, thank you. अगदी मनापासून thank you, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
हा, ते मी बघितलेलं आहे तिला फोनमध्ये काढलेलं भंगार ते तिचे. मनाने काढलेले भारी.
संजय दादा, खूप खूप धन्यवाद. अगदी मनापासून धन्यवाद. ओ my. Thank you Sanjay दादा, thank you. अगदी मनापासून thank you, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. खूप खूप धन्यवाद दादा, खूप धन्यवाद. अगदी मनापासून धन्यवाद. Thank you, धन्यवाद.